मित्रांनो, घरेलू कामगार कल्याण महामंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत मित्रांनो हा जी आर उपलब्ध केलेला आहे. महाराष्ट्र शासन हा जी आर मित्रांनो सहा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे कालच प्रभा पब्लिश झालेला आहे, प्रकाशित झालेला आहे. तर इथे तुम्हाला माहिती दिसेल प्रस्तावनामध्ये मित्रांनो इथे दिलेलं आहे, शासन अधिसूचना दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा. ही माहिती मित्रांनो जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा जो जी आर आहे याच्यामध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जे घरेलू कामगार आहेत त्यांना दहा हजार रुपयाची मदत कशा प्रकारे मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळ मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरा मध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेले आहेत, परंतु मित्रांनो ज्यांना आठ साठ वर्ष पूर्ण केलेले नसतील, ज्यांचे साठ वर्ष पूर्ण झालेले नसतील वयाची, अशा घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केलेली आहे. अशा प्रकारचा मित्रांनो हा जी आर आहे. म्हणजे ज्या लोकांनी अठरा वर्ष पूर्ण केलेले आहे वय, परंतु त्यांचे वय हे साठ वर्षांपर्यंत झालेले नाही, अशा नागरिकांना, अशा कामगारांना याचे लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा, दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये रा अन्वये राबवण्यात आल्यास सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे ज्यांनी पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर इथे तुम्हाला माहिती दिसेल की प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या लोकांना इथे पाहू शकता निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटींचे अधीन राहून थेट शेतकऱ्यांच्या कामगारांच्या सॉरी बँकेत डी बी टीद्वारे जमा करण्याचा आदेश शासनाने निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांचे सदर योजनेतील लाभ घेतला असेल ते सदर योजनेमध्ये पात्र नसणार आहेत. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी, असे मित्रांनो सरकारकडून निर्णय देण्यात आलेले आहेत. तर इथे तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो या जी आरमध्ये मिळेल. तुम्हाला जर हा जी आर हवा असेल तर तुम्हाला या जी आरची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा असे अधिनियम देण्यात आलेले आहेत. वरील योजनेसाठी आवश्यक इथे मित्रांनो तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगितला आहे की ज्या नागरिकांनी अठरा ते साठपर्यंत वय आहे अशा ज्यांचे वय झालेले आहे अठरा ते साठ वर्षांपर्यंत त्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. घर परंतु त्यांचे नोंदणी असायला हवे की बांधकाम कामगार म्हणून त्याच नागरिकांना दहा हजार रुपये मित्रांनो देण्यात येणार आहेत. इथे सरळ सरळ लिहिलेलं आहे, साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केलेली आहे. म्हणजेच त्या नागरिकांनाच फक्त दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.